नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, COMBINE MENTOR OFFICIALमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत. मॅडम, नाव काय तुमचं?
ऐश्वर्या आवटे.
अं, मॅडम, पेपर कसा वाटला तुम्हाला?
पेपर अगदी आयोगासारखाच होता. म्हणजे जसं हो, खूप फील आला, म्हणजे मी तर खूप घाबरले होते.
म्हणजे फील आलं ना तुम्हाला? आणि अटेम्प्ट किती केले तुम्ही?
अटेम्प्ट माझा नाईन्टी झाला.
ओके, आणि डिफिकल्टी लेवल कशी वाटली?
म्हणजे असं मीडियम होता पेपर, म्हणजे मला पर्सनली मीडियम वाटला म्हणजे.
पण आयोगासारखं वाटलं का तुम्हाला मॅनेजमेंट वगैरे?
हो, मॅनेजमेंट वगैरे खूप छान होतं, म्हणजे अगदी आयोगाचाच फील आला.
ठीक आहे, चालेल. Thank you madam. Ma'am, combine mentor ऑफिशियलमध्ये तुमचं स्वागत. तुमचं नाव काय आहे?
किरण अरुण ढवळे.
ओके मॅडम, पेपर कसा वाटला तुम्हाला?
अ, मी क स रेवंत सरांची मेंटरशिप बॅच फर्स्ट आणि मेन्सला पण अ, सरांची बॅच फॉलो केलेली आहे. एकदम आयोगाचा जसा पॅटर्न आहे सेम तसाच पॅटर्न आहे, प्रश्नांची तशीच क्वालिटी आहे आणि एक अगदी अ, जसा टाईम मॅनेज होतो आयोगाचा तसाच इथे पेपर घेण्यात आला आहे. कसलीच असा एक मिनिटही एक्स्ट्रा किंवा अ, दिला गेला नाही आणि व्यवस्थित जशी मांडणी आहे आयोगाची तशीच त्या पद्धतीने पेपर होता.
आणि डिफिकल्टी लेवल कशी आहे?
आयोगाची जशी ले लेवल आहे तशीच होती. करंट असो, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, पॉलिटी आणि प्रत्येक विषयाची जसं पाहिजे आयोगाला जसा दर्जा पाहिजे सेम तसाच दर्जा होता.
ठीक आहे, thank you madam. नमस्कार सर, कंबाईन मेंटरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तुमचं नाव काय?
माझं नाव मनोज जाधव.
ओके सर, पहिला पेपर आज आपली टेस्ट झाली, तुम्हाला कसा वाटला पेपर?
पेपर म्हणजे आयोगाचा पेपर येतो असं फिलिंग आलं आहे, कारण पहिल्यांदा असं वाटलं की पेपरचे जे शेवटचे घाई, परत जे सरांचे जे सांगितलं ते पूर्ण गोल करताना जे जरा थोडेसे सिली मिस्टेक जे चुका होत होत्या त्या इम्प्रूव्ह करायला भेटल्या.
ओके, हां, ओके.
आणि जो जी एसचा पेपर होता तो प्रॉपर असं वाटलं की डायरेक्ट म्हणजे पूर्ण आयोगाचे क्वेश्चन असं सॉल्व करतो आपण.
आणि प्रश्नांची क्वालिटी कशी होती?
क्वालिटी सर एक नंबर होती, क्वालिटीमध्ये कुठलंच हे नव्हतं.
आणि डिफिकल्टी लेवल?
डिफिकल्टी म्हणजे पेपर ॲव्हरेज होता, म्हणजे असं मीडियम सगळं क्वेश्चनचे म्हणजे आयोगा जसं जी लेवल होती मीडियम पण होता, डिफिकल्टी पण होते. मॅथच्या क्वेश्चनला जसं आपण ग्रुप सीचा पेपर सॉल्व केला, त्यानंतर जसं आपल्याला जे मॅथमध्ये जे प्रॉब्लेम आले की पोरांचा स्कोर ग्रुप बीपेक्षा ग्रुप सीला कमी झाला, तर त्या पेपरच्या त्या धर्तीवरती की आयोगाने जे मॅथला नेक्स्ट लेवलला नेऊन ठेवलं, तर ते सरांच्या पेपरमध्ये आज आपल्याला दिसलं जाणार आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you sir. Combine मेंटरच्या फर्स्ट टेस्टमध्ये तुमचं तुमचं स्वागत आहे. मी किरण लाखे. अं, सर, तुम्हाला आजचा पेपर कसा वाटला?
अं, आजचा पेपर एकदम व्यवस्थित होता.
हां,
अं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मॅथ्स रिजनिंगची जी भाषा होती ती आयोगाला प्रॉपर धरून होती. इतर सब्जेक्टचे तर इतरां इतर म्हणजे बाकीच्या टेस्टमध्ये जसं गणिताची भाषा असते जी आयोगाच्या जी शब्दाला पकडून नसते स्वतःच्या मर्जीची, पण ती इथले जे गणिताचे जे पेपरचे जे आजचा जो पेपर होता ना त्यातले प्रॉपर जे आयोगाला ज्या पद्धतीनं शब्दाची मांडणी करता आयोग मॅथ्स रिजनिंग म्हणजे तशी प्रॉपर तसाच फील आलेला मॅथ्स रिजनिंगच्या बाबतीत. तर माझा अटेम्प्ट सत्त्याण्णव आहे.
तुम्ही अटेम्प्ट किती केले? ओके, आणि डिफिकल्ट. नमस्कार मॅडम, कंबाईन मेंटरच्या फर्स्ट टेस्टमध्ये तुमचं स्वागत. तुमचं नाव काय?
फड अक्षदा प्रकाश.
ओके मॅडम, आजचा पेपर तुम्हाला कसा वाटला?
आजचा पेपर मी म्हणजे ह्यापूर्वी पण भरपूर टेस्ट सिरीज दिलेला आहे, पण जो जेव्हा मी मेंटॉरशिप प्रोग्राम जॉईन केला तेव्हापासून म्हणजे मला हा पेपर खूप छान गेलेला आहे.
ओके, म्हणजे अभ्यासात इम्प्रूव्हमेंट झाली म्हणजे.
हो, अभ्यास
आणि पेपरची डिफिकल्टी लेवल कशी आहे?
मीडियम लेवलचा होता.
ओके,
करंटचा अभ्यास नसल्यामुळे जरा माझा राहिला.
ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. आणि ओव्हरऑल मॅनेजमेंट कसं वाटलं तुम्हाला?
थोडी भीती वाटत होती, पण मग झालं कवर माझा पेपर.
ओके, हां. तुम्ही अटेम्प्ट किती केला?
अटेम्प्ट मी सेवन्टी एट केला.
ओके, ठीक आहे, चालेल. थोडा कमी झाला आहे आणि यानंतर थोडंसं इम्प्रूव्हमेंट करा. Thank you madam.
वाटलं नाही, असं वाटलं की आयोगाचा पेपर सोडवतो म्हणून.
आणि पेपरची डिफिकल्टी लेवल कशी होती?
म्हणजे एकदम आयोगाची नॉर्मल होत, जसं असं जसं काहीच विषय नाही. म्हणजे दुसरं काय असं काहीच वाटलं नाही बाबा मोकार काही विचारल्यासारखं असं.
ओके. आणि म्हणजे असं नाही झालं का, म्हणजे पेपरचे क्वेश्चन वगैरे काही सोडवताना काही प्रॉब्लेम वगैरे आला काही?
नाही नाही, म्हणजे आता प्रॉब्लेम थोडाफार येतच असतो, त्याचा काय विषय नाही समजा, पण एवढं म्हणजे आयोगाचेच लेवल होते, बाकी काय विषय नाही.
म्हणजे क्वेश्चनची क्वालिटी वगैरे कशी होती?
एक नंबर क्वालिटी छान होतं, आयोगासारखंच होतं, बाकी काहीच विषय नाही. म्हणजे असं वाटलंच नाही की बाबा आपण म्हणजे एखादा ह्याचा अकॅडमीचा पेपर सोडवतो म्हणून, असं वाटलं की आयोगाचा पेपर सोडवतो.
ठीक आहे, चालेल सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. नमस्कार सर, COMBINE MENTORच्या पहिल्या टेस्टमध्ये मी किरण लाखे तुमचं स्वागत करतो. सर, पहिला पेपर कसा वाटला तुम्हाला?
सर, पेपर असा मॉडरेट होता, जास्त काय हार्ड नव्हता, मीडियम होता. आयोगाच्या चौकटीत बसेल अशाच हेतूने काढला होता. पेपर खूप छान होता.
आणि प्रश्नांची क्वालिटी वगैरे कशी होती?
क्वालिटी म्हणजे जसे आयोगाचे क्वेश्चन पडतात ना, आयोगाच्या चौकटीतच धरून सरांनी क्वेश्चन काढलेले होते. क्वेश्चन म्हणजे ब एकदम व्यवस्थित होते, असं जास्त हार्ड पण नव्हते, जास्त सोपे पण नव्हते.
म्हणजे आयोगाच्या पेपरसारखं फील आलं का तुम्हाला?
आयोगाचे एकदम आयोगाच्या पेपरसारखं फील आलं एकदम. म्हणजे असं काय आता बोलायचं काय, एकदम भारी आलं आहे नाही का.
ठीक आहे, चालेल सर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला परीक्षेसाठी. Thank you. नमस्कार मॅडम, COMBINE MENTORच्या पहिल्या टेस्टमध्ये मी किरण लाखे तुमचं स्वागत करतो. अ, मॅडम, तुम्हाला ओव्हरऑल आजचा पेपर कसा वाटला?
अ, आजचा पेपर खूप छान होता सर. अ, असं फील होत होतं की आयोगाच्या चौकटीमधलाच पेपर होता आणि सगळे विषयांचे क्वेश्चन पण सेम आयोगासारखेच काढले होते. पेपर एकदम छान होता.
डिफिकल्टी लेवल पेपरचे?
डिफिकल्टी लेवल होती, मॉडरेट टाईपचा होता, डिफिकल्ट पण होता. सेम म्हणजे आयोग जसा पेपर कंडक्ट करतो का त्याच टाईपचा पेपर होता.
आणि पेपरचे क्वेश्चनची क्वालिटी वगैरे?
क्वेश्चनची क्वालिटी एकच नंबर होती सर.
ओके.
हां.
आणि दुसरी महत्त्व, ओव्हरऑल मॅनेजमेंट तुम्हाला कसं वाटलं?
मॅनेजमेंट पण छान वाटलं, प थोडंसं मला तरी मॅथ लेंदी गेलं.
ओके, मॅथ लेंगदी गेलं का? आणि किती अटेम्प्ट केले तुम्ही?
अटेम्प्ट केले सर, नव्वद प्लस झालेत.
ठीक आहे, परीक्षेच्या शुभेच्छा तुम्हाला. Thank you.